शिरपुरात तडीपाराच्या शुभेच्छा बॅनरसह अनधिकृत बॅनरवर कारवाई. शिरपूर शहरातील वाढत्या अनधिकृत बॅनरबाजीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आज शिरपूर पोलीस प्रशासन आणि नगरपालिका अतिक्रमण विभागाने संयुक्तरित्या मोहीम राबवत मोठी कारवाई केली. या मोहिमेत शहरातील सर्वच प्रमुख चौकांमध्ये लावलेले परवानगीशिवायचे फलक, बॅनर आणि पोस्टर्स हटवण्यात आले. या बॅनरमध्ये एका धार्मिक सणाविषयी एका तडीपारने दिलेल्या शुभेच्छा बॅनरचाही सहभाग होता. ही कारवाई शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अनेक ठिकाणी राजकीय, सामाजिक तसेच व्यावसायिक बॅनर विनापरवाना झळकत होते. त्यामुळे नागरिकांच्या व वाहनधारकांच्या दृष्टीस अडथळा निर्माण होत होता. तसेच शहरातील सौंदर्यावरही परिणाम होत होता. या कारवाईमुळे शहरात स्वच्छता व शिस्तबद्धतेचा संदेश गेला असून नागरिकांनीही या पावलाचे स्वागत केले आहे. पुढील काळात कोणतीही व्यक्ती किंवा संघटना परवानगीशिवाय बॅनर लावत असल्याचे आढळल्यास त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांनी दिला आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलिसांची ही तत्परता आणि नगरपालिका विभागाची सक्रियता ही अनुकरणीय असल्याची प्रतिक्रिया शहरवासीयांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shirpur शहर पोलीस स्टेशन आणि शिरपूर वरवाडे नगर परिषद यांची संयुक्त मोहीम राबवून शिरपूर शहरामध्ये जे अवैधरित्या जे बॅनर लावलेले होते, पोस्टर लावलेले होते व रस्ता वाहतुकीला अडथळा करणारे असे बरेचशा ठिकाणी बॅनर लावलेले होते, ते संयुक्त मोहीम राबवून करवण नाका, कुंभारटेक आणि बालेमिया चौक येथील पोस्टर काढण्यात आले आहे. याच्यानंतरही सदर कारवाई चालू ठेवण्यात येईल. मी सर्व शिरपूरवासियांना नम्र विनंती करू इच्छितो की यापुढे जे बॅनर लावायचे आहेत त्याच्याबाबत शिरपूर शहर आणि नगर परिषद शिरपूर यांच्याकडनं परवानगी घेऊनच बॅनर लावावे. धन्यवाद.